इतिहासाच्या प्रत्येक टप्प्यावर दुर्दैव म्हणावं की विधिलिखित एखाद्या स्त्रीच्या कर्तृत्वाचा आढावा घेताना हात आखडता घेतला जातो. एक ना अनेक वीरांगना इतिहासात कधी केव्हा गळप झाल्या असतील याचा मागोसही नाही. अशा एकाच वीरांगनेचं नाव म्हणजे yesubai साहेब. हे नाव छत्रपती संभाजी महाराजांच्या निमित्ताने आपण अनेकदा ऐकतो. किंबहुना येऊ घातलेल्या छावा चित्रपटाच्या निमित्ताने संभाजी महाराजांच्या बरोबरीने येसूबाईंचं नाव आज मोठ्या गौरवाने घेतलं जातं. परंतु या विभूतीच्या कर्तृत्वाची चर्चा क्वचितच केली जाते. समाजासाठी, राष्ट्रासाठी वाहून घेतलेल्या पुरुषांच्या पत्नींच्या भाळी नक्की काय लिहिलं गेलं आहे याची फारशी दखलही घेतली जात नाही. म्हणूनच बहुधा आपल्या पतीच्या पश्चात वनवास भोगणाऱ्या या महाराणीच्या समाधीचा शोध लागायला तब्बल 300 वर्ष जावी लागली. चला तर मग बघून घेऊया महाराणी येसूबाई मासाहेबांचा संपूर्ण इतिहास. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. येसूबाईंचा जन्म हा शृंगारपूरच्या पिलाजी शिर्के यांच्या कुटुंबी झाला. शिर्के घराण्याचा उल्लेख सूर्यवंशी क्षत्रिय असा देखील करण्यात आलेला आहे. उत्तरेकडून शके 705 मध्ये शिर्के दक्षिणेत आले. रायगडावर फौज जमवून त्यांनी वास्तव्य केलं. व्रजपाळ हा शिर्के घराण्याचा मूळ पुरुष होता. मुसनेमोरे येथील शिरकाई देवीची स्थापना त्यांनी शिरकावली या गावी केली. या ठिकाणाला शिशखान टप्पा असे देखील म्हणतात. त्यामुळे पूर्वीचे कुटर या नावाचा त्याग करून त्यांनी शिर्के हे नाव धारण केलं. पुढे व्रजपाळाच्या वंशजांनी मुसलमानांशी लढा देऊन कोकण प्रांतात आपली घराणी प्रस्थापित केली. शिर्के घराण्याचे वास्तव्य बरीच वर्षे कोकण प्रांतात होते. परंतु इसवी सन 1469 नंतर शिर्के यांचे कोकणातून देशावर स्थलांतर झाले. परंतु मौर्यांनी जावडीवर कब्जा केल्यानंतर शिर्के तळ कोकणात शृंगारपूर येथे सुर्वे यांच्या आश्रयाला गेले. पिलाजी शिर्के म्हणजेच येसूबाईंचे वडील हे कारभारी म्हणून सुर्वे यांच्या घरी काम पाहू लागले. तर सुर्वे यांनी आपली मुलगी पिलाजी यांना देऊन सोयरीक केली आणि विजापूरच्या बादशहाकडून दाभोळ येथील मांबरे रायरीची देशमुखी शिर्के यांना मिळवून दिली. संभाजी महाराज आणि येसूबाई यांचा विवाह कधी झाला आणि कशा पद्धतीने झाला हे सुद्धा बघून घेऊ. पिलाजी शिर्के यांच्या मुलीचा संभाजी महाराजांशी विवाह झाला. त्यावेळी 4 ते 5 लक्ष रुपये खर्च करण्यात आला होता असा ऐतिहासिक संदर्भ सुद्धा सापडतो. वधूचे नाव येसूबाई साहेब असे ठेवण्यात आले. या विवाह संबंधामुळे शृंगारपूरचे केशव भट व रघुनाथ पंडित असे दोन विद्वान शिवाजी महाराजांकडे आले. या विद्वानांच्या देखरेखीतच संभाजी महाराजांबरोबर येसूबाईंचेही शिक्षण झाले. वयाच्या 5-6 वर्षाच्या असतानाच त्यांचा विवाह हा संभाजी महाराजांशी झाला. अंदाजे इसवी सन 1661 ते 65 या कालखंडात हा विवाह संपन्न झाला असावा.
त्यामुळे कोवळ्या वयातच माहेर सोडलेल्या येसूबाईंची जडणघडण हे थेट जिजाऊंच्याच तालमीत झाली. असे असले तरी शिर्के कुटुंबाच्या संस्काराची शिदोरी आपल्या बरोबरच घेऊन येसूबाईंनी सासरी प्रवेश केला. येसूबाई राज्यकारभारात संभाजी महाराजांच्या मदतनीस होत्या असे संदर्भ ऐतिहासिक दस्तऐवजांमध्ये सुद्धा आढळतात. ज्यावेळी संभाजी महाराज 8-9 वर्षे युद्धामध्ये व्यग्र होते त्या कालखंडात त्यांच्या गैरहजेरीत संपूर्ण अंतर्गत कारभार येसूबाई जातीने व अधिकाराने पाहत असत. राजपत्रे काढताना केवळ आज्ञा असा उल्लेख न करता संभाजी राजे यांची राजाज्ञा म्हणून त्या हुकूम काढत असत. संभाजी महाराजांनी त्यांना श्री सखी राजी जरियात अशी शिक्का देखील दिला होता. राजधानीत रायगडावर महिनोन महिने संभाजी महाराजांच्या अनुपस्थितीत त्या सर्वत्र बातमी राखणे, गुन्हेगारांची वासलात लावणे, कैदेत दक्षता राखून ठेवणे याकडे त्या जातीने लक्ष देत. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत सैन्यापासून देवदेवस्थानाला काहीही उपद्रव होऊ नये याचीही काळजी येसूबाईंनी घेतली होती. याबाबतचे चाफळचे अभयपत्र देखील उपलब्ध आहे. दिवाकर गोसावींना लिहिलेल्या पत्रांवर येसूबाईंचा शिक्का आणि त्यांची सही आहे. यातूनच त्यांच्या अधिकाराची आपल्याला कल्पना येईल. संभाजी महाराजांच्या क्रूर हत्येनंतर भारताच्या बहुतांश भागावर औरंगजेबाचे राज्य स्थापन झाले. येसूबाई, शाहू, राजाराम हे त्यावेळी रायगडावर होते. येसूबाईंनी मनात आणलं असतं तर आपला पुत्र शाहू याला गादीवर बसून राज्य करणं सहज शक्य झालं असतं, पण त्यांनी राजाराम महाराजांची राज्य प्रतिनिधी म्हणून निवड केली. शिवाय मुघलांपासून रक्षणासाठी राजारामाने रायगडा बाहेर राहून राज्याचे रक्षण करावे असाही त्यांनी त्यावेळी निर्णय घेतला. ऐतिहासिक संदर्भानुसार 25 मार्च 1689 रोजी औरंगजेबाने जुल्फिकार खानास पाठवून रायगडाला वेढा घातला, तर 5 एप्रिल रोजी शुक्रवारी राजाराम रायगडावरून निसटून प्रतापगडावर गेले. त्यामुळे स्वराज्याचे दोन्ही वारस एकाच वेळी तावडीत सापडू नये याची चतुराईने घेतलेली खबरदारी यातून दिसून येते. मागे येसूबाई व शाहू हे रायगडावरच होते. संभाजी महाराजांची पत्नी व मुलगा रायगडावर आहे हे कळल्यावर औरंगजेबाने जुल्फिकार खानाला रायगडावर पाठवले. जुल्फिकार खानाने आपल्या मदतीला कोकणातून जंजिराच्या हबशेसीस बोलावले. इसवी सन 1690 मध्ये रायगडाला मोर्चे लावले. पुढील 10 महिने मराठ्यांनी किल्ला लढता ठेवला होता. रायगडाच्या पाडव्यानंतर येसूबाईंनी आपल्या लहान पुत्रासह जुल्फिकार खानाच्या स्वाधीन झाल्या. आपले चुलते आपल्याला टाकून गेले आहेत, त्यामुळे आपल्या मुलाच्या अधिकारासाठी त्या मुघलाकडे वळत आहे असं त्यांनी सांगितलं. यातूनच त्यांचा चाणाक्षपणा आपल्याला दिसून येईल. पुढील आयुष्यातील उमेदीचे 30 वर्ष येसूबाई यांनी मुघलांच्या कैदेत घालवली. वाटेत आलेल्या अडचणींना धीराने तोंड दिले. इसवी सन 1719च्या सुमारास त्या दिल्लीहून दक्षिणेत परत आल्या. यावेळी येसूबाईंचे वय 60 वर्ष होते, परंतु या वयातही त्यांनी शाहूंच्या कारकिर्दीत काही राजकीय व न्यायनिवाड्याची कामे केलेली दिसतात. किंबहुना दक्षिणेत मराठी राज्याची झालेली सातारा, कोल्हापूर अशी शकले त्यांनी पाहिली. आपापसातील दुहीमुळे परकीय शत्रू कसे फावते याचा धडा शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीपासून पाहत असल्यामुळे त्यांनी कोल्हापूरचे संभाजीराजे आणि शाहू यांच्या 1630च्या सुमाराला वारणा येथे मैत्रीचा तह घडवून आणला. यानंतर काहीच दिवसात त्यांचे देहवासन झाले. येसूबाईंच्या कार्यकर्तृत्वाचा इतिहास प्रेरणादायी असला तरी महाराष्ट्रात त्यांची गौरवगाथा तुलनेने कमीच गायली गेली. मात्र छावा चित्रपट निघाला आणि त्यानंतर परत एकदा येसूबाईच्या इतिहासावर सगळ्यांनी दृष्टिक्षेप टाकला. यावर नक्की तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.